चाकरमान्यांची खाजगी वाहतूकदारांकडून लूट अव्वाच्या सव्वा दरावर कोकणाकडे वाहतूक एसटी संपाचा फायदा उकळतायत खासगी वाहतूकदार चाकरमान्यांची खाजगी वाहतूकदारांकडून लूट दोना मवियाने वाऱ्यावर सोडलं शरद पवारांनी फेटाळली उद्धव यांची मागणी मवियात निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरणार नाही काँग्रेस शरद पवारांना धक्का द्यायच्या तयारी पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस जोर लावणार ज्यांनी तोंडात घेतलाय सोन्याचा चमचा त्यांना काय कळणार शेतीतलं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा ठाकरेंवर घणाघात संपाचा दिवस दुसरा प्रवाशांना फटका राज्यभरात बस स्थानकावर शुकशुकाट लाडकी बहीण योजना बंद करणार नाही मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांची ग्वाही काँग्रेसच्या बैठकीत मराठा आंदोलक घुसले मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी पॅरालिम्पिकमध्ये मराठमोळ्या सचिननं मिळवलं रौप्य सचिन सज्जराव खिलारीनं पटकावलं रौप्य गोळाफेक एफ फोर्टी सिक्समध्ये पटकावलं रौप्य पदक